नमस्कार, आज मी बनवतीये केस गळती आणि रक्तवाढीकरिता उपयोगी ठरणारे बहुगुणी पौष्टिक लाडू. कारण वरवर आपण कितीही तेलाची मालिश केली तर याचा फायदा तेवढासा होत नाही आणि मेडिसिन खाल्ले तर त्याचे दुरुपयोगच जास्त होतात. आणि सध्याला तर पावसामुळे म्हणा किंवा मग बोरवेलच्या पाण्यामुळे म्हणा, माझे केस गळती तर खूपच वाढली होती आणि डॉक्टर सांगतायत की तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमी आहे म्हणून हे सारे प्रॉब्लेम होत आहे. म्हणूनच मग ठरवलं मेडिसिन खाण्यापेक्षा असे काहीतरी पौष्टिक पदार्थ खाऊयात ज्यामुळे दोन फायदे एकाच वेळेला होतील. चला तर मग हा फायदा तुम्हालाही नक्कीच करून देते. लगेच रेसिपीला सुरुवात करते. त्याकरिता घेणार आहे सर्वात अगोदर 1 वाटी शेंगदाणे, प्रत्येकाच्याच घरामध्ये अवेलेबल असतात. यामध्ये प्रथिने, calcium, fibre, magnesium, potassium, vitamin E जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे याचा फायदा त्वचेसाठी आणि केसांसाठी जास्त प्रमाणात होतो आणि त्याहूनही अधिक रक्तवाढीकरिता फायदेशीर असतात. हे आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत याची साल तडतड उडत नाही तोपर्यंत. शेंगदाणे भाजून झाले, थंड होण्याकरिता एका ताटात काढून घेऊयात. आता घेऊयात 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं. आता पूर्वीपासूनच आपण खोबरे तेलाची केसांना मालिश करत आलोय, कारण यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे केसांसाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर ठरतं. हा खोबऱ्याचा किस आपल्याला छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत याला हलकासा ब्राऊन रंग येत नाही तोपर्यंत किंवा कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेतलंय. आता घेऊयात अर्धा वाटी बदाम. यामध्ये देखील vitamin E, fibre, magnesium, calcium जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे याचा फायदा केसांसाठीच नाही तर वजन घटवण्यासाठी, ब्लड प्रेशरकरिता फायदा होतो. हे देखील मी खमंग भाजून घेतले, जेणेकरून यातील तेल सुटेल आणि आपले लाडू आणखी जास्त गुणकारी बनतील. थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेतले. आता भाजूयात अर्धा वाटी तीळ आणि अर्धा ते पाऊण वाटी जवस. जवस थोडे जास्त किंवा कमीही घेऊ शकता, शक्यतो जास्तच घ्या, याचा फायदा जास्त प्रमाणामध्ये होतो. जवसाचं तेल देखील केसांसाठी आजकाल आवर्जून वापरलं जातं, कारण हे दोन्ही पदार्थ तेलबी असल्यामुळे हे खनिजांनी समृद्ध आहे. तीळ जवस भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा, कारण हे फार पटकन भाजले जातात. जास्त भाजू द्यायचे नाहीये, नाहीतर याची टेस्ट कडवट येते. भाजून झाले लगेच एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेते. हे संपूर्ण साहित्य भाजून घेतलं की यातील तेल पटकन सुटेल म्हणून आपण हे भाजून घेतोय, हे मात्र लक्षात ठेवा. आता घेऊयात अर्धा वाटी पंपकिन सीड म्हणजेच लाल भोपळ्याचं बी. हे तुम्हाला कोणत्याही ड्रायफ्रूटच्या दुकानात मिळेलच. मी तर म्हणते याचं सेवन रोजच करावं, कारण हे तेवढे फायदेशीर आहे. याच्या सेवनामुळे डायबिटीज, हृदयविकार, कॅन्सरसारखे आजार देखील बरे होतात. हे देखील आपल्याला एकदम कमी गॅसवर मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. बघा असे डाग पडेपर्यंत.
बी भाजून झाले, हे देखील एका ताटामध्ये काढून घेते थंड होण्याकरिता. आता घेऊयात 1 वाटी काळा मनुका. याचा देखील रक्तवाढीकरिता खूपच फायदा होतो. हे दोन प्रकारांमध्ये मिळतात, एक सीडलेस म्हणजे ज्यामध्ये बी नाही असे आणि दुसरं सीड असलेले. सीड असलेलेच घ्या असं सांगेल, कारण त्यामुळे रक्तवाढीकरिता जास्त फायदा होतो, ते जास्त फायदेशीर ठरतं. हे आपण तूप टाकूनही भाजू शकतो किंवा असेच कोरडे भाजले तरी देखील चालणार आहे. एकदम कमी गॅसवर भाजलं की याची साईज थोडीशी वाढते आणि जर तुपात भाजले तर जास्तच दुपटीने फुलतात. काळा मनुका देखील भाजून झालाय, हा देखील एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेते. लक्षात घ्या, संपूर्ण साहित्य आपल्याला थंडच करून घ्यायचंय. सध्या पावसाळा चालू आहे, भरपूर सारे व्हायरल इन्फेक्शन होतात, त्याकरिता घेऊयात अर्धा इंच सुंठ, 1 चमचा काळी मिरी, 5 इलायची आणि अर्धा चमचा कच्ची बडीशोप. कारण सध्याला पावसाळा चालू आहे, मुलांना व्हायरल इन्फेक्शन जास्त होतात आणि हे लाडू तर माझाही मुलगा खाणार आहे. आपले लाडू बहुगुणी ठरावे, संपूर्णच आजारांवर फायदेशीर ठरावे याकरिता हे देखील मी थोडं साहित्य घातलंय. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता सेम कढाईमध्ये 2 चमचे तूप टाकूयात आणि अर्धा वाटी डिंक टाकून तो छान असा फुलेपर्यंत तळून घेऊयात. याच्या सेवनामुळे आपले हाडे मजबूत होतात आणि लाडू देखील चवीकरिता आणखीन जास्त टेस्टी तयार होतात. तर बघा, जर तुमच्याकडे डिंक मोठ्या साईजचा असेल तर तो थोडासा फोडून घ्या, म्हणजे मग तो पटकन फुलेल, व्यवस्थित तळला जाईल, आतपर्यंत फुलेल. अगदी काही मिनिटांमध्येच आपला हा डिंक व्यवस्थित असा फुलून तळून झालेला आहे, दुपटीने फुललाय बघा. आता हा देखील आपल्याला थंड होण्याकरिता सेम ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता मी घेतलेल्या साहित्यांपैकी जर एखादं साहित्य तुम्हाला नाही मिळालं किंवा आवडत नसेल, ॲलर्जी असेल, स्किप केलं तरी देखील चालणार आहे. तयार होणारे लाडू गर्भवती महिला देखील खाऊ शकता. तर बघा, आपलं संपूर्ण साहित्य छान असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यामुळे यांना थोडासा कुरकुरीतपणा आलाय. लगेच आपण मिक्सरला दळून घेऊयात. संपूर्ण साहित्य एकाच वेळेला दळलं तरी देखील चालणार आहे, पण संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात तर काय बसणार नाही, म्हणून सेपरेट दळून घेते. सुरुवातीला शेंगदाणे आणि खोबरं दळून घेऊयात. दोनही तेलबी असल्यामुळे मिक्सर चालू बंद करत दळा किंवा पल्स मोडवर दळा, जेणेकरून यांतील तेल सुटणार नाही. आता जवस, तीळ आणि मनुका दळून घेऊयात. हे जास्तच आपल्याला बारीक दळायचं नाहीये, जवस थोडेसे जाडसरच राहू द्या, म्हणजे मग लाडू खाताना ते दातांखाली आले की लाडू जास्त चविष्ट लागतील. आता बदाम आणि भोपळ्याचं बी दळून घेऊयात. हे देखील आपल्याला थोडंसं जाडसरच दळायचंय, मिक्सर चालू बंद करत दळलं तरी देखील चालेल. बघा, या स्वरूपाची थोडीशी जाडसर पावडर करून घ्यायची आहे. आता सर्वांत शेवटी डिंक दळून घेते. हा थोडासा जास्त वेळ फिरवा, म्हणजे मग एकदम बारीक दळला जाईल आणि यातील संपूर्ण तूप सुटेल, जे आपल्याला लाडू बांधताना उपयोगी ठरेल. मिश्रण जास्त कोरडं बनणार नाही या स्वरूपाचं. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं दळून झालंय, आता एकत्र करून घेते. आता हे साहित्य आपण गुळासोबत खाल्लं ना जास्त फायदेशीर ठरतं, म्हणून मी गुळाचा वापर करणार आहे. पण जर तुम्हाला गुळ खायचा नसेल, डायबेटिक असाल तर खजूर देखील मिक्सरला बारीक करून नंतर थोडीशी फ्राय करून यामध्ये घालू शकता, ज्यामुळे तुम्हाला गुळ घालण्याची अजिबात गरज पडणार नाही. आता हा गुळ मी वितळून घेणार आहे. त्याकरिता 2 कप किसलेला गुळ घेतलाय. वजनी प्रमाणात 200 ते 250 ग्रॅम आहे, कारण संपूर्ण साहित्य माझं 500 ग्रॅम भरलं होतं, तर त्या साहित्यांच्या निम्म्या प्रमाणात गुळ वापरलाय. फक्त 2 चमचे पाणी टाकलंय आणि आता हा गुळ आपण छान असा वितळून घेऊयात. जास्त वेळ शिजवू नका किंवा याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा नाहीये, फक्त गुळ वितळून वापरायचा आहे. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवा आणि उलटण्याने सतत हलवत राहा, म्हणजे मग हा पटकन वितळेल. तर बघा संपूर्ण गुळ वितळला गेलेला आहे, हलकीशी उकळी फुटली आहे. लगेचच गॅस बंद करूयात आणि वितळलेला गुळ या मिश्रणामध्ये टाकूयात. हे मिश्रण खूपच गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला उलटण्यानेच मिक्स करायचे. हात अजिबात यामध्ये घालू नका, नाहीतर जास्त चटका बसेल. हे मिश्रण व्यवस्थित एकजीव होण्याकरिता हलकसं कोमट झाल्यानंतर हाताने मिक्स करून घेतलं तरी देखील चालणार आहे. बघा या पद्धतीने. आता हे मिश्रण थोडंसं कोमटच राहावं, गरमच राहावं, त्याकरिता एका साईडला थोडंसं प्रेस करून ठेवून दिलंय आणि लगेचच लाडू बांधायला घेतीये, कारण हलकसं मिश्रण कोमट आहे तेच याचे पटापट लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे मग याला व्यवस्थित आकार येतो. तर बघा किती मस्त गोल गरगरीत आपला लाडू बांधला जातोय. अजिबात जास्त मेहनत घेण्याची गरज पडत नाहीये. आणि साहित्य भाजत असताना आपण फक्त 2 चमचे तुपाचा वापर केला तरी देखील हे लाडू बघा किती तेलकट दिसतायत, कारण साहित्य आपण भाजून घेतलं होतं तर यांनी व्यवस्थित असं त्यांचं तेल सोडलंय. आता पटापट उरलेले संपूर्ण लाडू बांधून घेते. आता हे लाडू थोडेसे छोट्या साईजचे तुम्ही बांधा, मी थोडेसे मोठ्या साईजचे बांधतीये, पण मी अर्धाच लाडू एका वेळेला खाणार आहे. हा आपल्याला रोज सकाळी खायचा आहे, म्हणजे मग याचा फायदा जास्त प्रमाणामध्ये आपल्या शरीराला होईल. पण मग एका दिवशी एकच छोटासा लाडू खा आणि व्यवस्थित भरपूर वेळापर्यंत चावून खा. तर बघा दुसराही लाडू सेम पद्धतीने अगदी मस्त असा गोल गरगरीत बांधला गेलाय.
आपले या ठिकाणी संपूर्ण लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला आजची ही पौष्टिक रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ही रेसिपी बनवण्याकरिता मला खूप सारा सर्च करावा लागला आहे, खूप सारी माहिती गोळा करावी लागली आहे, त्यामुळे याकरिता एक लाईक तो बनता आहे. आणि तुमच्यासारखाच तुमच्या फॅमिलीला, मैत्रिणींना फायदा व्हावा याकरिता शेअर तर करायलाच हवं. आजची रेसिपी तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपला, फेसबुक ग्रुपला नक्की शेअर करू शकता. तयार झालेला लाडू फोडून दाखवते. बघा किती मस्त तयार झालाय, मस्त खुसखुशीत आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.